नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदीच मनापासून स्वागत आहे. नवरात्री उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर या नवरात्रीच्या उत्सवामध्ये अंबा मातेचं, माहूरगडच्या रेणुका मातेचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आतापर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा व देवीच्या भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. नवरात्रात माहुरला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडेना वाट. नवरात्रात माहुरला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडेना वाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडेना वाट. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. आशीर्वाद दे ग आई मन मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. गरिबाची चटणी भाकर मानुनी घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग. गरिबाची चटणी भाकर मानुनी घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. बोलो अंबा माता की जय, दुर्गा माता की जय.